मंत्री सोबत बोलणं झालेलं आहे. परवा किंवा गुरुवारीला केंद्र स्तरावर याची बैठक होणार आहे आणि याच्यामध्ये हा मोस्टली गुरुवारी किंवा शुक्रवारीला बैठक आहे, गुरुवारी किंवा शुक्रवारीला.
केंद्र स्तरावर
या सहा बैठकमध्ये हा अतिरिक्त बिबट्याला शिफ्ट करणे आणि नसबंदी करून याचं पॉप्युलेशन कंट्रोल करणे याच्याबद्दलचा निर्णय आणि त्याची मान्यता केंद्र शासनाकडून घेतली जाते. आणि हे बघा आमदार खासदार साहेब, हे जे विषय आहे ते आपण खूप कमी कालावधीमध्ये प्रपोजल पाठवून आणि मीटिंग पर्यंत आणलेलं आहे. आपली पहिली मीटिंग आपल्याला आठवण असेल की 13 ऑक्टोबरला झाली होती आणि 13 ऑक्टोबरच्या नंतर 20 दिवसामध्ये आपण एवढी गोष्टी केलेली आहे. अनफॉर्च्युनेट काय आहे की मधली कालामध्ये सतत 2-3 अशा प्रकारची घटना घडलेली आहे. त्याचं गांभीर्य मलाही माहिती आहे, पण आम्ही कंटिन्युअसली याच्यामध्ये आमचे प्रयत्न करून आणि मान्यतापर्यंत आणलेला आहे. आता महत्वाचा स्टेप जे आता आपला शेवटचा राहिलेला आहे की केंद्राची मान्यता घेऊन अतिरिक्त पॉप्युलेशनला शिफ्ट करणे. आणि हा पण गोष्टी सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की पहिल्यांदा फॉर the first time आपण यांना मारण्याची सुद्धा परमिशन घेतलेली आहे. तर आपण सर्व प्रयत्न आम्ही करत आहोत. याच्यामध्ये प्रॉब्लेम अशी आहे की हा जे विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याला यश आणण्यासाठी केंद्र शासनाची मान्यता आवश्यकता लागते. केंद्र शासनाची आपण मान्यता घेतली नाही तर आपण सक्सेसफुल होणार नाही. तर त्यासाठी आमचा सतत पुरवठा चालू आहे. खासदार साहेब, आपण सुद्धा सीएम सरांशी सुद्धा बोलले होते, डीसीएम सरांशी बोलले होते, केंद्रीय मंत्र्यांशी बोलले होते आणि आपल्यालाही माहिती आहे की याच्यामध्ये आता एक मिटिंग होणारच होती आणि ते मिटिंग जी आहे आता गुरुवारी आणि शुक्रवारी लावलेली आहे. मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की याचा खूप गांभीर्य आम्हालाही माहिती आहे आणि त्याच्या अनुषंगाने सर्व जे महत्वाचे पाव आहे ते अगदी सर्व लोकांनी उचललेले आहेत. उपाययोजना पण तयार केलेली आहे, काही उपाययोजनाची अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे. पण जे केंद्र शासनाकडून जे आपल्याला आवश्यक आहे तेवढं मात्र एक आहे जे ते परमनंट सोल्युशन आहे. त्या परमनंट सोल्युशन बद्दलची सर्व जे प्रक्रिया आहे ते आजपर्यंत पूर्ण केलेली आहे आणि मला वाटतं की शुक्रवारीचे किंवा गुरुवारचे जे मीटिंग होतील त्याच्यामध्ये आपल्याला मान्यता मिळेल आणि त्या मान्यता मिळाल्यानंतर आपण जे अतिरिक्त पॉप्युलेशन आहे इकडची त्यांना आपण शिफ्ट करून घेऊ.
पण कलेक्टर साहेब, आता दोन दोन म्हणजे
आपण लोकांनी तेवढा आम्हाला वेळ द्या. हा एक आहे की हा विषय जे आहे ना बरेच वर्षाचा आहे, आम्हाला थोडासा वेळ द्या. आम्ही सीसीआर सर्वांशी बोलतो आहे, थोडे दिवस द्या आणि याच्यामध्ये.
कलेक्टर साहेब, लोकांची भावना तशी तीव्र आहे, लोकांची भावना तीव्र आहे. तुमचे आतापर्यंत एक पथक आलेलं आहे, त्याच्यात दोन पथकं अजून तुमची येणं बाकी आहे. ते धवल मोहिते आणि जुबीन हे दोन शार्प शूटर अजून येणं बाकी आहेत. ते लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. ही दोन पथकं लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. आणि तिथे एकच नाही, तिथे जेवढे बिबटे दिसतील हे नरभक्षक बिबटे जे आहेत यांना आधी शूट करणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, केंद्र शासनाच्या पातळीवर तुम्ही जे तीन विषय मांडले यामध्ये सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे चौथा आणखी एक विषय पाहिजे, तो म्हणजे या मानव वस्तीमध्ये आलेला जो बिबट आहे त्याला शेड्यूल 1 मधून बाहेर काढणे, कारण तो त्याच्या नैसर्गिक अधिवासात नाही. हाही विषय आपण त्यामध्ये ऍड केला पाहिजे. तर या जर गोष्टी आपण त्या गुरुवारच्या बैठकीपर्यंत ऍड केल्या आणि आता त्या पथकाकडून आम्हाला काहीतरी रिझल्ट दिसणं गरजेचं आहे. पथकाने बिबट्याला जर रिझल्ट दाखवला तर आम्ही या सगळ्या गोष्टींवर विश्वास आहे. आम्हाला हे मान्य आहे की तुम्ही आउट ऑफ the way जाऊन हा खरं तर बिबट मारण्याचा निर्णय हा अनेक वर्षात झालेला नव्हता, हा पहिल्यांदा तुम्ही त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला. आम्हाला मान्य आहे, तुमच्या विनंतीचा आम्ही 100% विचार करू, पण आम्हाला रिझल्ट आधी दिसला पाहिजे. आणि हा रिझल्ट दिसत असताना फॉरेस्टचे अधिकारी अजून आमच्यापर्यंत पोहोचले नाहीयेत, तर फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आता आम्हाला एकूण किती पिंजरे लागणार आणि त्या पिंजऱ्यातला बिबट बाहेर जाणार नाही याची खात्री आणि याची हमी आम्हाला द्यावी लागेल.
तर याच्यामध्ये दोन गोष्टी जे आपण पहिला सांगितलं की शेड्यूल 1 मधून बाहेर काढण्याचं जे प्रपोजल आहे ते मी तातडीने ऍड करायला सांगतो आणि गुरुवारची जी मीटिंग आहे त्याच्यामध्ये त्याला ऍड करायला सांगतो. आणि आणखी एक पिंजरामध्ये माझा कॉन्टॅक्ट आहे, ते केंद्र आहे तुम्हाला त्याच्याबद्दल विशेष आहे. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये त्याच्याबद्दलचे जे अधिकारी आहे त्या ठिकाणी पोहोचले तर ते
ठीक आहे साहेब, आपण जी भूमिका मांडली ती ग्रामस्थांपर्यंत पोहोचलेली आहे. आता ग्रामस्थांचं एकूण काय म्हणणं आहे तर मी ते आपल्यापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.
2014 साली अशीच घटना माळीणला झाली होती. त्यावेळी जिल्ह्याचे कलेक्टर सौरवराव साहेब होते. ते 7 दिवस इथं माळीणला तळ ठोकून होते. आणि आज जे कलेक्टर पुण्याला जितेंद्र डुडी आहेत ते इथं प्रांत म्हणून होते. तेव्हा त्यांना खासदार साहेब तुम्ही सांगा, तुम्हाला इथं यावंच लागेल, त्याच्याशिवाय ही जनता झोपणार नाही. खासदार साहेब जितेंद्र डुडी इथं प्रांत म्हणून होते. सौरवराव कलेक्टर असताना माळीणची घटना झाली, 7 दिवस ते इथून हलले नाहीत. तेव्हा आता इथं 3 मृत्यू झाले. मंत्री तर वाऱ्यावरच आपल्याला सगळ्यांना सोडून दिले, ते यायला तयार नाहीत. पण जिल्हाधिकाऱ्यांनी इथं यावं. जे काही आता तुमच्याशी बोलले इथं सगळ्या समाजासमोर येऊन त्यांनी शब्द या ठिकाणी दिला पाहिजे. मग काय ते ठरवू, कलेक्टरनी इथं आलं पाहिजे.
किंवा आमचा संशय असा आहे का जे काय होतंय ते माझ्याच मुळे होतंय, त्यामुळे इथं कुणी बाहेर आला नाही पाहिजे आणि मी आलो म्हणून सगळं झालं अशी भावना असेल. आता मला सांगा, तुम्ही खासदार म्हणून तुम्ही इथं आलात, जुन्नर तालुक्याचे आमदार रात्री 12 वाजता इथं आले आणि आता पण इथं आले, इथले लोकप्रतिनिधी काय? हॅलो हॅलो हॅलो, 2 मिनिटं 2 मिनिटं शांतता करा. ज्या वेळेस आमची आजी वारली वाघाने खाल्ली त्यावेळेस खासदार साहेबांसमोर सांगितलं होतं का जिल्हाधिकारी आणि कलेक्टर 10 दिवसात येतील, आले का? हॅलो, थांबा थांबा, सगळेजण थांबा. खासदार साहेब फोनवर बोलतात, मध्ये बोलू नका, जरा गडबड करू नका.
तिथं सकाळीच होतो मगाशी.
साहेब फोनवर बोलतात, थोडं थांबा.
अहो ते तर दुपारीच आलेली होते इथं, ते तर दुपारीच आलेले होते. ते काय ते बोलाय आले, ते दुपारीच होते ते. हा दुपारीच होते ते, मग ते दुपारीच आले होते ते,
खाली बसा, खाली बसा, अजिबात उठू नका.
दुपारीच आले होते. मग पुढे यायला लागत होतं की
इथं एक येत आहेत.
जेवण लागत होतं का?
आपण सगळ्या मंडळींनी पहिलं आता कोणती
महाराज कधी आले तुम्ही? हा तुमच्याकडे वाघ आहे म्हणायचं. 12 वाजल्यापासून. हा मग आणि आता पुढे येतो.
या ठिकाणी जर कुठलाच अधिकारी येणार नसेल तर तुम्ही आम्हाला काय समजता? इथं जमलेली लोक कोण आहेत? नागरिक नाही का आम्ही या देशाचे? अरे ही काय पद्धत आहे? म्हणजे कोणाच्या तालावर नाचताय या प्रशासन, कोणाच्या इशाऱ्यावर चाललंय या प्रशासन? अरे कोणाचे गुलाम आहात तुम्ही? हे प्रशासकीय अधिकारी कोणाचे गुलाम आहेत? काय येत नाही तिथं? कोणाच्या इशाऱ्यावर नाचताय?
खाली सगळ्यांनी खाली बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या. सगळ्यांनी खाली बसून घ्या.
खाली बस, बस खाली.
अरुण भाऊ, तुम्ही
खरंच लोकांचे काय आमचे आंबेगाव तालुक्यात बघा ना, तुम्ही विचार करा.
सांगितलं की त्या तालुक्याचे आमदार आजारी मान्य आज त्या मुलाचा भाऊ सलाईन लावून इथे आलाय आणि इथे लोकप्रतिनिधी गेले कुठं? ऐका अरुण भाऊ, आमदार सत्तेतले, पालकमंत्री सत्तेतले, ऐका.
अहो थांबा जरा, तुम्ही त्यांचं काय चाललंय होऊ द्या.
हॅलो हॅलो, ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं. खासदार साहेबांनी कलेक्टरला फोन लावला. कलेक्टरशी आम्हाला काही घेणं नाही, आम्हाला प्रतिनिधी पाहिजे. आमदार नाही का तालुक्याला? आमदार आहे ना. अहो शेजारच्या तालुक्यातला आमदार येतो आपल्याकडे.
बघा घ्या.
तुम्ही कलेक्टर साहेबांना फोन लावून द्या, मी स्वतः
आम्ही म्हटलं ना तेच आहे.
4 वाजल्यापासून 24 तास झाले आम्ही इथं बसलेलो आहे. आम्हाला काय मूर्ख समजलं का त्यांनी? त्यांना फोन लावून द्या,
अमोल दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अमोल दादा, आम्ही पण लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय. कलेक्टर साहेबाच्या काही हातात नाही, हातात आहे ते पालकमंत्र्याच्या हातात आहे आणि इथल्या लोकप्रतिनिधीच्या हातात आहे. त्यांना म्हणा तुम्ही इथे या, कलेक्टरला कशाला तुम्ही इथे बोलवता? काही कलेक्टरच्या हातात नाही.
पोलीस स्टेशन सांगा ना ते काय, अजित पवारला फोन लावा ना.
फोन लावा.
हो साहेब,
आदेश सांगणार आणि अधिकारी ऐकणार, बाकीचे अधिकाऱ्यांना विनाकारण बदनाम करू नका तुम्ही.
हो साहेब, अजित पवारला फोन लावा तुम्ही.
पालकमंत्री आणि वळसे पाटील इथे बोलवा.
अरे मत देऊन चुकी झाली.
दादा, हो दादा.
हो साहेब, अजित पवारला फोन लावा ना.
पालकमंत्र्याला फोन लावा.
अजित पवारला फोन लावा.
लावा लावा.
सचिन भाऊ, एक मिनिट थांबा. आपले आदरणीय शरददादा सोनवणे सत्तेतले आमदार आहेत. आमची विनंती आहे, अजितदादा जो तुमचं विशेष प्रेम आहे, तुम्ही अजितदादांना फोन लावा आणि लोकांना
हा लावा, अजित दादांना फोन लावा. आणि तुम्ही खाली बसा पुढची मंडळी.
हॅलो, मला काय म्हणायचं, मी कालच्या बाईट मध्ये सांगितलं होतं का आमदार ची गाडी मी फोडतो, तुम्हाला नसेल येताना कोणी नका येऊ, वळसे पाटलाची गाडी मी एकटा जातो, मी एकटा चाललोय,
जा जाऊ चला, आम्ही येतो.
कारण का पोलीस प्रशासनाला आम्ही रात्रीपासून बहुत सगळं कोऑपरेट केलेलं आहे. जसं प्रशासन म्हणून तसं आम्ही वागलेलो आहे. का तालुक्याला आमदार नाही का? यांना मंत्रीपद पाहिजे, रात्रीच्या शक्ती घेऊ शकतात, सगळं करू शकतात, सत्तेसाठी इकडच्या तिकडे उड्या मारतात बिकमिवानी. आमचा जीव तिथं दवाखान्यात पडलेला आहे, त्याची काळजी नाही तुम्हाला, फक्त सत्ता पाहिजे. कशाला सत्ता पाहिजे तुम्हाला?
सगळ्यांना विनंती आहे, कृपया शांत राखा. मगाशी अमोल दादांनी जसा फोन लावला तसं आदरणीय शरद दादा पालकमंत्री अजितदादांना फोन लावताय. कृपया सगळ्यांनी शांत राहा.
हा लावा लावा लावा
तुम्ही कोणी बडबड केली तर त्यांचा आवाज येणार नाही, कृपया शांत राहा.
लावा लावा.
कृपया सगळे शांत राहा. शरद दादा.
अजित पवारला फोन लावा, पालकमंत्र्याला. धरणात मुतायला वेळ, इकडे यायला वेळ नाही त्याला.
झालं पाहिजे रेकॉर्ड, त्याला काय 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 खोटं काय बोलत होते?
हो फोन लावा, बोलू नका तसं. अरे कायला बोलून द्या, फोन नाही फोन. बोला बोला, जुन्नर तालुक्याचा आमदार आला, आम्हाला आमदारच नाही. बोला.
छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी, बिबट या विषयावर मी मागच्या 3 वर्ष भांडतोय. जुन्नर मध्ये आतापर्यंत, जुन्नर तालुक्यामध्ये आतापर्यंत 57 लोक गेलेली आहेत. हे जे भांडण ऐका, अरे ऐका, अरे हो राजा, अरे आले आमच्याकडे मगाशी, एक मिनिट बसा, हे माझ्याकडे आलंय.
अरे सारखेच वाघ येते.
माझी विनंती आपल्याला आहे, इथे सन्माननीय कोल्हे साहेब बसले, खासदार आपले सर्वांचे, हे ऐका रे बाबा.
परवानगी काय ते पिस्तूल घेऊन ते म्हणते गोळ्याच नाही बंदुकीत, काहीच नाही.
ए ऐका रे,
आता हे ड्रोन आंबेगावला पसरले, शिरूरमध्ये आलंय. सुनील भाऊ बस, भाऊला खुर्ची पाहिजे का?
हो बोला तुम्ही.
अरे बाबा, आता मग तुम्ही काय करता या आंदोलनाची ऐका, आंदोलनाची आंदोलन ऐका रे बाबा, अरे माझे ऐका,
फोन लावा फोन. अजित दादाला फोन लावा तुम्ही.
माझी भावना सरळ आहे. तुमच्या डोक्यातलं हे जुन्नरचा आमदार, आंबेगावचा आमदार, त्या हे सगळं ऐका माझं. परिस्थिती अतिशय गंभीर आहे. हे ऐका दादा, हो दादा, हो दादा, बघा तुमच्या सर्वांची हुशारी, तुमची सर्वांची एकजुटच शासनाला इथे यायला भाग पाडणार आहे. इथे यायला लगेच कधी म्हणजे काय लगेच येणार. म्हणजे काय माहिती का तू हुशारी कशी ऐका. मी आलोय कशासाठी? बिबट हा विषय मी माझ्या खूप लोक उचलले माझ्या हाताने, हॉस्पिटलाइज केले, त्यांचं अंतःकरण जे आम्ही रक्त मामा झालेलं पाहिलं ना प्रत्येक कुटुंबाचं. आम्हाला हे काय मी हे काय आज नवीन पाहतोय अशातला काही भाग नाही. 3 आठवड्यामध्ये 3 घटना घडल्यात आपल्या भागामध्ये आणि हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे, गंभीर विषय. या गंभीर विषयासाठी आपण सगळे एकत्र आलेले आहे. 2 मिनिटं तुम्ही विसरून जावं का हे खासदार आहे, मी आमदार आहे. 2 मिनिटं विसरून जा सगळे. आपली दिशा गडबडायला नको. आता आता आपण योग्य ठिकाणी योग्य वेळेला आलेलो आहोत. 3 वर्षाचं भांडण चालू आहे, परंतु त्याला स्वरूप भेटत नव्हतं. आम्ही सुद्धा दम काढला, आज होईल, उद्या होईल, परवा होईल, नंतर होईल. अनेक लोकांचे शब्द आले, अनेक लोकांनी आम्हाला समजून सांगितलं, अनेक उपाययोजना केला, करायचा प्रयत्न केला, पण त्याच्यातून हे काही कुठलीही गोष्ट ही त्या ठिकाणी संपायला मागत नाही. आणि म्हणून आजचा दिवस जो उजाडला आहे तो दिवस तुम्ही हातातून घालवायचा नाही. मेहरबानी करून माझी विनंती अशी आहे, काय होतं राजकीय आपण बोलणार आहोत, राजकारणाला वेगळी व्यासपीठ आहे, राजकारणाला वेगळी मैदान आहे. आज हे व्यासपीठ फार वेगळं आहे. आज आपण इथं बसलोय, कदाचित या 3 तालुक्यामधल्या एखादा बिबट्या कोणाच्या तरी नजर ठेवून असेल आणि तो फटकन त्याच्या नळणीचा घोट पण गेला, आपण इथं बसलेला. आज ही बाब आहे गंभीर. त्यामुळे माझी विनंती आहे माझी आपल्या सर्वांना हात जोडून, आपण जे म्हणतायत ना कलेक्टर आलं पाहिजे, पालकमंत्री आले पाहिजे, वनमंत्री आले पाहिजे, मला असं वाटतं की ह्या खात्याला, डिपार्टमेंटला एक स्वतंत्र मंत्री दिले राज्याने, दिलेत ना, ते आहेत जबाबदार आणि त्यांच्या बरोबर आहेत पालकमंत्री जबाबदार. हे दोघा माणसं आल्याशिवाय आम्ही ह्या रस्त्यातून उठणार नाही, ही आमची नैतिक जबाबदारी आहे.
ते आता खाली काय चाललंय वर काय हे बाकीच्या भानगडी सोडून द्या तुम्ही सर्व. कलेक्टरला आपण निरोप दिला पाहिजे की आम्हाला दोन्ही माणसं खाली पाहिजे, उपाययोजना तो व्हायला पाहिजे. उपाययोजना जोपर्यंत गंभीर होत नाही आणि शासन जोपर्यंत हा निर्णय करत नाही तोपर्यंत काय झालं, मी सुद्धा खूप लोकांना पाहिलं, इन करून येतात, खाकीवरती घालतात, आम्हाला सॅल्यूट मारतात, म्हणतात साहेब आता पुढच्या आठवड्यात बघा बंदोबस्त झालेला असेल, पुढच्या आठवड्यात बघा तुम्हाला सांगतो आम्ही त्याला इंजेक्शन मारून त्याला बेशुद्ध करून आम्ही त्याला घेऊन जातो बघा. हे सगळं आम्ही पाहत आलेलो आहोत. यांनी सुद्धा अनेक वेळेला वरती विषय मांडलेले आहेत कोल्हे साहेबांनी. आम्ही काय प्रतिनिधी आहोत तर आम्हाला खरोखर ही परिस्थिती कळते की इथं काय वस्तुस्थिती आहे. आता आपल्याला हा टेम्पो टिकवावा लागणार आहे. आपण जर का हे बोट थोडी जरी सैल केली आणि आवाज न बोलून तर सोडून द्या, बघा याचा न्याय निवाडा होत असतो. आयुष्यामध्ये चढ उतार आपण सर्वांनी पाहिले, आपल्या वाडवडिलांनी पाहिले, आपल्या पिढ्यांनी पाहिलेले आहेत. आज हे कुठलंही कुणाचे नाव घेऊन कुणाला मोठं करायचं तुम्ही बिलकुलही प्रयत्न करू नका. हे व्यासपीठ शेतकऱ्यांचं आहे, हे आमचं व्यासपीठ आपत्कालीन व्यवस्थेचं आहे. आपल्याला गंभीर इशारा द्यावा लागेल की राज्याच्या वनमंत्र्यांनी 2.5-3 तास देऊ शकत नाही. किती वेळ बरं ऐका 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 ना साहेब, ऐका ना खरं.
हा, हेलिकॉप्टर कुठे गेलं त्यांचं? लग्नाला जाता हेलिकॉप्टरनी. त्याला हे याला रॉक्ट झालं का?
हेलिकॉप्टरने येतील किंवा गाडी पुढं मागं गाडी लावून सुद्धा, ऐका ना, पुढे मागं ऐका ना, अहो हेलिकॉप्टरने येऊ द्या, रॉकेटने, ऐका हो, तुम्हाला काय इंटरेस्ट आहे कशाने येऊ द्या, अहो ते कशाने येऊ द्या, तुम्हाला आम्हाला काय इंटरेस्ट आहे त्याच्यात?
आले बाय फक्त.
अहो मी होतो तो घोडा बसून येऊ द्या किंवा गाढवा बसून येऊ द्या,
हा, वा. चला बाय, चला आमदार.
काय इंटरेस्ट आहे तुम्हाला? आमचं म्हणणं आहे की आमची मनाची तयारी झालेली आहे. आमच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये हा काहीतरी बोलतो वेगळं काय म्हणजे का तुम्ही हे घासून गेले आपल्या आयुष्यात या सगळ्यांचं. मेहरबानी करा, गांभीर्य ठेवा, तुझ्या पाया पडतो, चप्पल काय डोकं ठेवतो तुझ्या पायावर. आणि मेहरबानी करून या तालुक्यात मी नवीन नाहीये, या तालुका माझा आजोळे, मला माहिती आहे काय होते काय नाही होत. मेहरबानी करा जरा. या माणसाने आंदोलनाचा पवित्रा घेतला, याही माणसाने पवित्र आंदोलन घेतलं, यांनी घेतलेलं आहे. आम्ही आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. आपण सगळे मंडळी आपल्याला कुठल्याही परिस्थितीत कलेक्टरशी आता आम्ही दोघेही बोलणार आहेत, ते खासदार आहेत विद्यमान, मी आमदार आहे विद्यमान, आम्ही दोघंही बोलणार आहोत. आणि आम्ही सांगणार आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण पालकमंत्री सकाळी किती वाजता त्यांचे कामं चालू करतात
6 वाजता झोपलेत काय अजून?
ऐका ना, वन बाय वन बोलू आपण, तर चांगलं बोलू जरा, इमानदारी काम करू आपण, इमानदारी काम. उगाच वाकडं तिकडे चालायचं, काही लोक घुसलीत का याच्यामध्ये त्यांच्या कुणाची काय कसं आहे, पण ते जर गेले असतील तर तुम्ही का असं मग? अरे बाबा, ते जर गेले मग तुम्ही कशाला असं वाटतं? ज्या लोकांना असं तसं करायचं ते गेलेत ना, मग तुम्ही तर आपल्या बरोबर काम करायचं ना शेतकऱ्याबरोबर आपल्याला. मग माझं असं म्हणणं आहे, अजित दादाचं काम किती वाजता चालू होतं सकाळी? 6 वाजता.
बरोबर, 6 वाजता.
6 वाजता ज्यावेळेला अधिकारी सगळे अलर्ट असतात, मला असं वाटतं त्यांनी स्वतः कलेक्टरला गाडीवर टाकून आज सकाळी जर इथं 6 वाजता आले असते तर महाराष्ट्राच्या राज्याच्या शेतकऱ्यांनी त्यांचं कौतुक केलं असतं. ही वस्तुस्थिती आहे. आपण जरा फॉल्ट, अरे थांबरे बाबा, पाया पडलं तर झोपला असू नंतर बघू काय वेगळं. ऐका, माझी आपल्याला विनंती आहे, पुन्हा मी आपल्याला सांगतो, टिंगलेली हा विषय सोडवायचा प्रयत्न करू नका. आपले टिंगल होऊन झाला आयुष्याची, पुन्हा परत माणसं जमणार नाही. त्यामुळे याला खूप गांभीर्याचं स्वरूप आलं पाहिजे. आणि काल तुम्ही लोकांनी तो चक्का जाम केला, त्याचं उत्तर असं आलं, कमीत कमी त्याला मुच्छित करा, पकडा, नाही तर त्याला गोळी घाला, ही ऑर्डर काय कमी नाही. किंवा ते तुमचं श्रेय 7 तास चक्का जाम केल्यामुळे, लक्षात ठेवा तुम्ही सगळे. त्यामुळे आपण जरा थोडस 1-2 दिवस आयुष्याचा मरण डोळ्यासमोर ठेवण्यापेक्षा जर एक अख्खा रात्रपर्यंत आपण इथं बसून राहिलो, त्यांना आपण इथं फोन लावून सांगितलं, आता आम्ही दोघंही बोलू की साहेब आम्हाला इथं कुठल्याही परिस्थितीत पालकमंत्री पाहिजे, त्यांना येऊ द्या ना आपल्यामध्ये, ते आपलेच आहेत ना, जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्या सर्वांचे आहेत ना.
बरोबर.
जिल्ह्याचा विषय डोक्यात काढून टाका, आपले पालकमंत्री कोण आहेत, आले पाहिजे ना आपल्यामध्ये. सुरेश भाऊ, आणि संबंध कुणाचे किती चांगले आहेत हा महत्वाचा विषय नाही. विषयाला कोण उकल देईल, विषयाची जबाबदारी कुणाची, पालक म्हणून विषयाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे पहिल्यांदा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या राज्याचे कॅबिनेटचे असलेले वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, आता गणेशजी नाईक साहेबांच्या आम्ही अंगा खांद्यावर खेळलो मी, पण याचा अर्थ मी त्यांच्या बाजून नाही जाणार बाबा. मी ह्या मातीमध्ये स्वतःला आणि 10 वेळेला ही आमदारकी ओवाळून टाकल्या महाराष्ट्र सरकारच्या समोर, पण तुमच्या बरोबर मी काम करणार आहे हे सांगायला आम्ही इथं उभे आहोत. इंगल होता कामात, आपण सर्वांनी सिरियस व्हा. आणि कशाने स्पर्धा करता बायको बोलायची, हे काय म्हणणार, 2 दिवसाचा रील आहे हा विषय गंभीर आहे. आपण माईकवर बोलायचा जास्त प्रयत्न करू नका, आपल्याला काही भासवायचा प्रयत्न करू नका. विषयाशी बोला, सुसंवाद बोला, सुसंगत बोला. आणि आपल्याला हा टेम्पो टिकवायचा आहे. आपला हा सगळा असलेला आताचा हा हे सगळं पाहून अजून जे घराघरामध्ये बसलेले लोक आहेत ना, ही सगळे इकडे अजून 10-15 हजार संख्येने इकडे आले पाहिजे. 40-50 हजार लोक इथं उभे राहायला पाहिजे.
पुणे साहेब, जास्त लोक अजून आली पाहिजे, कारण सगळ्यांचा विषय आहे हा. काही ठराविक त्या भागात घटना घडली काल म्हणून तेवढा विषय नाही. हा विषय संपूर्ण जुन्नर, आंबेगाव आणि शिरूरचा आहे. त्यामुळे ही ताकद वाढत गेली पाहिजे. मला एक सांगा, शेतकरी ज्या वेळेला शेतामध्ये जातो स्वतःचा अवजारे ठेवून, त्यावेळेला तो इतका असुरक्षित झालेला आहे. शासन असं म्हणताय की तुम्ही पिंजरा लावून आतमध्ये बसा आणि बिबट्याला तुमच्या अंगणात पाहू द्या. तुला सांगा, हे हास्यास्पद झालं की नाही? आणि जिथे आम्ही त्यांच्या जंगलातच जात नाही, आमचं मरण तुम्ही इतकं अवघड करून ठेवलंय. त्यामुळे या सगळ्यांचं उत्तर घेण्यासाठी आणि खरं तर राज्याचे मुख्यमंत्री हे पालक आहेत आपल्या सर्वांचे, त्यांच्या कानापर्यंत हा विषय गेलाय. माझं असं म्हणणं आहे, मुख्यमंत्री जर 13 कोटी जनतेचं नेतृत्व करतायत तर त्यांनी सुद्धा हा विषय अतिशय गंभीर घेतला पाहिजे आणि या बाबतीमध्ये सुमोटो तातडीने तात्काळ सगळी कामं बाजूला ठेवून ही बैठक लावून सेंटर म्हणजे दिल्ली आणि राज्य यांना एकत्र घेऊन हे जबाबदारीचं पाऊल आदरणीय मुख्यमंत्र्यांनी उचललं पाहिजे. हा क्रांतिकारी निर्णय केला पाहिजे. मला काय काय लोक म्हणतात, म्हणून दादा अहो तो ट्रायबल वर आहे ना, म्हणून त्याला मारायचं नाही, त्याला उचलायचं नाही. मला एक सांगा, कायदा काय आहे हे पेक्षा माणसं म्हणताय. मग आपण ज्या खुर्चीवर सगळे सन्माननीय बसलेलो आहोत, या खुर्च्या जनतेने आपल्या कष्टाने दिल्या. जर जनतेच्या विरोधात किंवा माणसाचा जर मृत्यू होत असेल, माणसाचा जीव जात असेल आमच्या लेकराबाळांचा, जर कायदा बदलण्यासाठीच आम्ही तुम्हाला दोन्ही सभागृहामध्ये पाठवलेला आहे, हा कायदा तुम्हाला तात्काळ बदलावाच लागेल. ही भूमिका घेऊन आपल्या सर्वांना काम करावं लागेल. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे, इथे कोण डिवाइस आले का? पाटील साहेब, आपण मेसेज द्यावर कलेक्टरला आणि तुमच्या एसपीला सुद्धा की ही लोक आता हटणार नाही आणि आम्ही निर्णय घेतल्याशिवाय मागे जाणार नाही. आम्हाला पालकमंत्री महोदय पाहिजे आणि आम्हाला या राज्याचे वनमंत्री पाहिजे. आम्ही अतिशय शांततेने त्याच्याशी संवाद करू. आम्ही बिलकुल कायदा हातात घेणार नाही. आम्ही त्यांना सन्मानपूर्वक ऐकू, कारण ते आमच्या राज्याचे नेते आहेत. राज्याच्या नेत्याचा आम्ही सन्मानच करू. हा तालुका आंबेगाव, जुन्नर हे सर्वात पुणे जिल्ह्यातला हा उत्तरेचा भाग अतिशय सुसंस्कृत आहे, चांगला आहे, सज्ञान आहे. आमचा सगळा शेतकरी इथं ग्रॅज्युएट झालेला आहे, अतिशय उच्च शिक्षित मुलं आहेत आमचे. त्यामुळे माझी विनंती आपल्याला आहे, आपण लगेच निरोप द्या. आम्ही सुद्धा आता खाली बसून कलेक्टरशी बोलणं करतो. आम्हाला इथे पालकमंत्री हवेत आणि आम्हाला इथे कुठल्याही परिस्थितीमध्ये वनमंत्री पाहिजे. इथं आमच्याशी मिटिंग केली पाहिजे आणि 24 तासाच्या आतमध्ये आम्हाला बिबटमुक्त करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला पाहिजे. एवढा विषय आपल्या समोर ठेवतो. अधिक काय बोलत नाही. बोलताना कुणाला बस बोललो असेल, चुकून एखादा शब्द बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.